लोकशाहीचा उत्सव म्हणजे निवडणुका. आता हाच उत्सव भारतभर साजरा होतोय, अर्थात लोकसभा निवडणुका पार पडत आहेत. बघता बघता 4 टप्पे पार पडलेत आणि आता पाचवा शेवटचा टप्पा आहे आणि 4 जूनला निकाल लागणार आहे. या पाचव्या टप्प्यात महाराष्ट्रातील काही महत्त्वाचे लोकसभा मतदारसंघ देखील आहेत. मुंबई, दिंडोरी, धुळे आणि आता नाशिक. नाशिकमध्ये देखील 20 मेला लोकसभा निवडणूक पार पडते. असं असलं तरी महायुतीची गेली 2 टर्म म्हणजे 2 टर्म महायुतीचे खासदार, शिवसेनेचे खासदार या ठिकाणी आहेत. नाशिकची जी प्रथा होती की पुन्हा तोच खासदार न देण्याची, ती मोडीत काढत हेमंत गोडसेंनी 2014 आणि 2019 दोन्ही वेळेला विजय संपादित करत खासदार बनले. पण यंदा हेमंत गोडसेंना खासदारकी मिळवणं किंवा हॅट्रिक करणं थोडंसं अवघड जाऊ शकतं अशी चर्चा. याचं कारण म्हणजे हेमंत गोडसेंसाठी इकडे आड आणि तिकडे विहीर अशी परिस्थिती निर्माण झाली. अर्थात इकडे OBCंची नाराजी, छगन भुजबळांची नाराजी आणि या बाजूला SHANTIGIRI महाराजांचं अपक्ष लढणं, आणि या दोन्ही गोष्टी हेमंत गोडसेंची हॅट्रिक रोखू शकतात, हेमंत गोडसेंच्या पथ्यावर पडू शकतात अशी चर्चा. नेमकं नाशिकमध्ये काय घडू शकतं, काय चाललंय हे सगळंच KASMADE UPDATESच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अजून एक आठवण, जर तुम्ही अजून KASMADE UPDATEला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आधी आता आपण सुरुवातीला काय काय घडलं, आत्तापर्यंत काय काय घडलं ते समजून घेऊयात. तर बघा, नाशिकवर जर वर्चस्व प्रस्थापित करायचं असेल, अर्थात महाराष्ट्रावर जर वर्चस्व प्रस्थापित करायचं असेल तर नाशिक हातात असणं मस्त हे सगळ्यांनाच माहिती आहे. कारण नाशिकमध्ये 15 ते 18 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि म्हणूनच महाविकास आघाडीनं आधीच तयारी सुरू केली आहे. महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाला ही जागा मिळाली. राजाभाऊ वाजे जे सिन्नरचे आमदार राहिले आहेत त्यांना उमेदवारी देण्यात आली. त्यांचा प्रचार देखील त्यांनी खूप आधी सुरू केला. पण खरा घोळ झाला तो महायुतीमध्ये. महायुतीमध्ये नाशिकवर राष्ट्रवादीचे अजित पवार गट आणि शिंदे गट दोन्ही गटांनी दावा सांगितला, कोणाला उमेदवारी द्यायची याची चर्चा होती आणि शेवटपर्यंत हा घोळ सुटत नव्हता. म्हणजेच OBC आणि मराठा जो वाद होता तो लक्षात घेऊन आणि भाजपचा माधव फॉर्म्युला जर पूर्णत्वास न्यायचा असेल तर राष्ट्रवादी गटाला जर ही जागा सोडली तर छगन भुजबळांना उमेदवारी दिली जावी अशी चर्चा देखील होती. छगन भुजबळ की हेमंत गोडसे या दोघांमध्ये चर्चा सुरू असताना अचानकच छगन भुजबळ यांनी उमेदवारी जाहीर होत नसल्याच्या कारणानं माघार घेतली. त्यामुळे हेमंत गोडसेंचा रस्ता क्लिअर झाला असं वाटत असताना पुन्हा एकदा सिन्नरमधून सिन्नरचे जे आमदार आहेत माणिकराव कोकाटे यांचं नाव चर्चेत आलं. कारण ते सिन्नरचे आमदार राहिलेत आणि जे राजाभाऊ वाजे आहेत ते देखील सिन्नरचे आमदार आहेत.
आता सध्या जर राजाभाऊ वाजे यांचा प्रचार देखील मोठ्या जोमाने सुरू होता आणि जर त्यांना म्हणजे राजाभाऊ वाजेंना सिन्नरमध्येच रोखायचं असेल तर माणिकराव कोकाटे हे तगडे उमेदवार ठरले असते असा विचार होता. पण नंतर माणिकराव कोकाटे यांचं देखील नाव मागे पडलं. ही जागा शेवटी शिंदे गटालाच गेली आणि अगदी फॉर्म भरायचे काही दिवस बाकी असताना हेमंत गोडसेंच्या नावाची उमेदवारी जाहीर करण्यात आली. आता या ठिकाणी बघा, महायुतीकडून SHANTIGIRI Maharaj हे देखील लढण्यास इच्छुक होते, पण त्यांना ती उमेदवारी न देता हेमंत गोडसेंना उमेदवारी देण्यात आली आणि ही देखील एक अडचणीची बाब ठरू शकते, कारण आता SHANTIGIRI Maharaj देखील अपक्ष मैदानात आहेत. त्यामुळे आता नाशिकचं गणित क्लिअर आहे. महाविकास आघाडीकडून राजाभाऊ वाजे विरुद्ध महायुतीकडून हेमंत गोडसे विरुद्ध अपक्ष लढणारे SHANTIGIRI Maharaj अशी प्रमुख लढत नाशिकमध्ये होणार आहे. आता मतदारसंघाचं बलाबल बघायला गेल्यास त्या ठिकाणी महायुतीची ताकद जास्त दिसून येते. असं असलं तरी नाराज आमदारांची जी काही नाराजी आहे ती दिसून येते, प्रचारात ते सक्रिय दिसत नाही आहेत, त्यामुळं हे देखील हेमंत गोडसेंच्या अडचणी ठरू शकतं. आता या सगळ्या छगन भुजबळांची नाराजी आणि ओबीसींची नाराजी देखील हेमंत गोडसेंसाठी महत्त्वाची ठरते. आता बघा, नाशिकमध्ये ओबीसी मतदारांची देखील संख्या जास्त आहे. शिवाय मराठा आणि ओबीसी हा जो वाद झाला त्यात छगन भुजबळ हे प्रमुख होते. नाशिकमध्ये महत्त्वाचे नेते म्हणून छगन भुजबळ यांचं नाव आहे, त्यांचं प्रभुत्व वर्चस्व देखील काही मतदारसंघात पाहायला मिळतं. त्यामुळे नाशिकमधून ओबीसींची मतं मिळवण्यासाठी छगन भुजबळ यांना उमेदवारी देण्याचा विचार केला जात होता, पण ती दिली गेली नाही. आता यामुळे छगन भुजबळ तर नाराज झाले, ते देखील हेमंत गोडसेंच्या प्रचारात इतके असे सक्रिय दिसत नाही आहेत. त्यांच्या ज्या सभा झाला, ज्या प्रचार झाला त्यात छगन भुजबळ नव्हते. आता त्यांची नाराजी दूर करण्यासाठी हेमंत गोडसेंनी देखील त्यांची भेट घेतली, त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा उपयोग झाला असं काही दिसत नाही. शिवाय माणिकराव कोकाटे देखील नाराज आहेत अशी चर्चा आहे. त्यामुळे या सगळ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद गोडसेंच्या प्रचारासाठी दिसून येत नाही आणि म्हणूनच एकनाथ शिंदेंना वारंवार नाशिकची वारी करावी लागते आणि गोडसेंसाठी लढावं लागते असं दिसून येते. याशिवाय ओबीसी देखील आता नाराज झालाय. नाशिकमध्ये 70% ओबीसींची संख्या असताना देखील ओबीसी उमेदवार का दिला गेला नाही? ओबीसी मतदारा जागा हो, हीच वेळ आहे तुझी ताकद दाखवण्याची, असे जे होर्डिंग्स आहेत ते नाशिकमध्ये झळकायला लागलेत. त्यामुळे नक्कीच छगन भुजबळांची नाराजी आणि ओबीसींची नाराजी हेमंत गोडसेंसाठी महत्त्वाची किंवा अडचणीची ठरू शकते. आता बघा, ओबीसी तर नाराज आहेत, त्याशिवाय तर SHANTIGIRI Maharaj देखील मैदानात उतरलेत. मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे त्यांना महायुतीकडून उमेदवारी हवी होती, मात्र ती दिली गेली नाही, त्यामुळे त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरण्याचं ठरवलं. त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न भाजप जे नेते आहेत, भाजपचे गिरीश महाजन यांच्याकडून करण्यात आला, पण तो काही सफल झाला असं दिसलं नाही आणि त्यामुळे ते आता अपक्ष उमेदवार म्हणून उभे आहेत. आता SHANTIGIRI महाराजांबद्दल बोलायचं झाल्यास जे ओबीसी नाराज आहेत ते ओबीसी SHANTIGIRI महाराजांना मतदान करतील अशी भूमिका काही ठिकाणी पाहायला मिळते, त्यामुळे ते ओबीसी मतदार SHANTIGIRI महाराजांकडे वळतील.
दुसरं म्हणजे शांतिगिरी महाराजांचा जो चाहता वर्ग आहे, जेव्हा जो भक्त वर्ग आहे तो नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात सक्रिय दिसून येतं. प्रचारसभेत खूप केलं नेत्यांसाठी, आता करू बाबांसाठी अशा घोषणा होताना दिसत आहेत. त्यामुळे ही सगळी मतं शांतिगिरी महाराजांकडे वळू शकतात. आता बघा, शांतिगिरी महाराज अपक्ष मैदानात आहेत. ते महायुतीकडून लढण्यासाठी इच्छुक होते, मात्र त्यांना उमेदवारी दिली गेली नाही, त्यामुळे त्यांनी अपक्ष लढण्यास तयारी केली. आता गिरीश महाजन आहेत, जे भाजपचे संकटमोचक म्हणून ओळखले जातात, त्यांनी त्यांची भेट घेतली, माघार घेण्यासाठी त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला, मात्र तो निष्फळ ठरला, कारण शांतिगिरी महाराजांनी अपक्ष फॉर्म भरला आणि ते सध्या आता निवडणुकीत आहेत. तर झाले असे की जे OBC नाराज आहेत त्यांची भूमिका काही ठिकाणी अशी आहे की जे नाराज OBC मतदार आहेत ते शांतिगिरी महाराजांनाच मत देतील, त्यामुळे हेमंत गोडसेंना इथं तर धक्का बसू शकतो. दुसरं म्हणजे शांतिगिरी महाराजांचा जो भक्त परिवार आहे तो नाशिक, दिंडोरी, धुळे या ज्या लोकसभा मतदारसंघ आहेत नाशिक जिल्ह्यात पाहायला मिळतं. शिवाय नाशिक महाराजांची जी कमिटी आहे त्यांच्याकडून असा देखील दावा करण्यात आला आहे की प्रत्येक कुटुंबातून 4 मतं शांतिगिरी महाराजांना मिळतील. शिवाय सगळ्या नेत्यांशी शांतिगिरी महाराजांचे चांगले संबंध असल्याने हे सगळं दिसून येते. शांतिगिरी महाराजांची मलिन न झालेली प्रतिमा आहे ती देखील या निवडणुकीत महत्त्वाची ठरू शकते. त्यामुळे जास्तीत जास्त मतं जी भक्तगणांची आहेत ती शांतिगिरी महाराजांना पडू शकतात. म्हणजेच काय तर OBCंची मतं आणि त्यांच्या भक्तांची मतं ही शांतिगिरी महाराजांना पडू शकतात. बाकीची जी मराठा मतं आहेत ती वाझ्यांना पडू शकतात. मग गोडसे यांचं काय असा प्रश्न इथं उपस्थित होतो. त्यामुळं OBCंची नाराजी, राजाभाऊ वाजेंची काही ठिकाणी असणारी ताकद आणि शांतिगिरी महाराजांचं अपक्ष लढणं या सगळ्या गोष्टीमुळं गोडसेंची कोंडी होती आणि हॅट्रिक करणं त्यांच्यासाठी अवघड असल्याचं विश्लेषकांचं सांगणं आहे. दरम्यान या सगळ्यावर तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. कोण होऊ शकतं नाशिकचा पुढचा खासदार? हेमंत गोडसेंसाठी सगळ्यात अडचणीचं काय ठरू शकतं? OBCंची नाराजी, शांतिगिरी महाराजांचं अपक्ष लढणं की राजाभाऊ वाजे हे नौके असले तरी त्यांची ताकद? हे सगळंच आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि KASMADE अपडेट्सला नक्की सबस्क्राईब करा.